निमंत्रण आल्याची पत्रिका व्हॉट्सअपवर व्हायरल झालेली आहे आणि मातोश्रीवर न पाठवता शिवसेना भवनच्या पत्त्यावर ही पत्रिका पाठवल्याचं कळत आहे.
हा नतद्रष्टपणा आणि दळभद्रीपणा आहे. तुम्ही टीव्ही स्टार, नट्या, नट, बरं का, ज्यांचा त्या आंदोलनाशी काही संबंध नाही, पण तुम्हाला फक्त एक इव्हेंट करायचा आहे म्हणून तुम्ही त्यांना खास आमंत्रण दिली. पण ज्या ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेनेचा त्या लढ्याशी अत्यंत महत्त्वाचा संबंध होता, संघर्ष होता, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारे वागत असाल तर प्रभू श्रीराम तुम्हाला श्राप दिल्याशिवाय राहणार नाही, एक लक्षात घ्या. हा तुमचा जो राजकीय सोहळा तुमच्या जीवनातला, कारण दोन हजार चोवीसच्या प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.